How are you? I am fine. I request all viewers, please like, share, subscribe my YouTube channel and please comment on comment box. क्या आप मुझे अनपढ़, गवार, जाहिल समझते हैं? क्या मैं जानकारी सही नहीं देता हूँ इस चैनल पर? लगता तो यही है, क्योंकि मैं डेली वीडियोस अपलोड करता हूँ, ना कोई लाइक करता है ना कोई कमेंट करता है, क्योंकि आप सबको लगता है कि ये बंदा अनपढ़ है, जाहिल है, गवार है, कुछ भी जानकारियाँ देता रहता है, इसको कुछ काम धंधा है नहीं, है ना? ऐसा ही मुझे लग रहा है दोस्तों, क्योंकि डेली वीडियो अपलोड करने वाले को समझ में आ जाता है कि सामने वाले लोग जो भी वीडियो अपलोड करता है उसके बारे में सोच क्या रखते हैं। ये चार पाँच महीने से मैंने सबको जानने की कोशिश की है और जाना भी है। आप सबको लगता है कि ये अनपढ़ गवार है, ये कुछ भी बताता रहता है, इसको कुछ काम धंधा है नहीं, है ना? तो सही वीडियो पर आए हैं आप, टाइटल देखकर उपाय एक फायदे अनेक। इस विषय में आज इस वीडियो में आपको सबको जानकारी दी जाएगी। मैंने ऊपर इंग्लिश में तो बोला ही है और हिंदी में बता देते हैं। यदि इस चैनल पर नए हैं या पहली बार आए हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर कर बेल नोटिफिकेशन ऑल पर सेट कर देना। शायद आपको आता हो, है ना? लाइक करने के लिए तो बटन मिलता नहीं है आपको। जो नंगी तस्वीरें बनाकर वीडियोस अपलोड करते रहते हैं, खुले बाल खुले कपड़े निकाल कर नाचने वाले को आप सपोर्ट तो ज़्यादा करते हैं, लेकिन जो सही और ऑथेंटिक इन्फॉर्मेशन प्रोवाइड करता है उसको आप लाईक करते नहीं हो। <coughs> सॉरी, हां, भरपूर झालं मित्रांनो हिंदी आणि म इंग्लिशमध्ये बोलणं। हां, तर तुम्ही आज या व्हिडिओमधून माहिती काय घेणार आहोत आपण त्याविषयी आता बोलूया। उपाय एक फायदे अनेक। पाणी आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आणि फायदेशीर ठरणारं म्हणजे पाणी, जे आपण पाणी पितो ते। दुसरं कुठलं समजून घेऊ नका, नाहीतर तुम्ही दुसरं काहीतरी समजाल, गैरसमज होईल। तर तसं काही नाही, जे पाणी आपण नेहमी घेत असतो त्याच पाण्याविषयी आज आपण बोलणार आहोत। पाणी सगळेजण एकच पाणी पितात, तुम्ही दुसरं कुठलं पाणी पित असाल तो तुमचा प्रश्न वेगळा आहे, आहे ना? कारण पाण्याचा प्रकार एकच आहे, मग त्याला आपण रूपांतर करून बदल करू शकतो किंवा फरक करू शकतो। थंड पाणी, गरम पाणी आणि नॉर्मल पाणी। सगळ्यात महत्त्वाचं आणि शरीराला उपयुक्त असं ठरणारं पाणी, ना थंड पाणी कामाचं आहे ना गरम पाणी। हां, कोमट आणि नॉर्मल पाणी योग्य पद्धतीने जर तुम्ही रोज घेत असाल तर तुम्हाला फायदा होईल, अन्यथा फायदा होणार नाही।
नॉर्मल पाणी आणि कोमट पाणी कधी प्यायला पाहिजे? कोमट पाणी कधी घ्यायला हवं आणि नॉर्मल पाणी कधी प्यायचं आहे, बरोबर? तर नॉर्मल पाणी आपण जेवणाच्या अगोदर एक तास घ्यायला हवं. जेवणाच्या नंतर कमीत कमी पंचेचाळीस मिनिट तर जास्तीत जास्त एक तासानंतर पाणी प्यायला पाहिजे. पाणी तेवढंच प्यायला पाहिजे जेवढी शरीराला गरज आहे. अत्यंत अति आवश्यक पाणी पिणंसुद्धा घातकच ठरतं, कारण यामुळे रक्तातलं सोडियम कमी होत जातं. मित्रांनो, पाणी पिण्याचे काय फायदे आहेत? पाणी जर तुम्ही व्यवस्थित आणि वेळेनुसार जर घेत असाल, पित असाल तर तुमची त्वचा त्वचा म्हणजे स्किन ग्लो होईल, ड्राय होणार नाही आणि पिंपल्स, फेस ऑइली होणे, स्किन डल होणे हे पाणी व्यवस्थित न पिण्याचे लक्षण आहेत. तुम्ही जर नियमित व्यवस्थितपणे जर पाणी पित असाल तर तुमच्या शरीरासाठी हे फायदेशीर आहे. पण पाणी कसं प्यायला पाहिजे? पाणी बसून पिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उभं राहून पाणी पिणाऱ्या व्यक्तीच्या सरळ किडनीमध्ये पाणी जलद गतीने म्हणजे स्पीडली जातं आणि हे पाणी फिल्टर होत नाही. म्हणून माणसाला नियमित म्हणजे थोड्या थोड्या वेळानंतर बाथरूमला जाण्याची गरज भासू शकते. आणि पाणी जर व्यवस्थित पद्धतीने तुम्ही जर पित नसाल, यामुळे नुकसान काय होतात? नुकसान तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ना, स्किन ड्राय होणे, डल होणे, धप्पे पडणे, चेहऱ्यावर पिंपल्स येणे, चेहरा तेलकट म्हणजे ऑइली होणे, सांधेदुखी म्हणजे जॉईंट पेन, हा गुडघा आहे, हे मनगट आहे, बरोबर, एल्बो, शोल्डर आणि नी रोल हे जे काही आपले शरीराचे जॉईंट आहेत, या जॉईंटमध्ये पेन व्हायला लागतं, म्हणजे त्रास व्हायला लागतं आणि दुखायला लागतं मित्रांनो. मग आता बऱ्याचशा लोकांमध्ये जॉईंट पेनची समस्या जास्तीत जास्त उद्भवते. याच्या मागचं कारण एकच आहे की पाणी उभं राहून प्यायल्यामुळे माणसाला दिवसेंदिवस त्रास वाढत जातो. काही काही लोकांना तर त्रास लगेच होत नाही, पण कालांतराने गुडघ्यावर अधिक ताण पडू लागतं, मग माणसाला चालण्यामध्ये त्रास होतो. तरीसुद्धा आपण उभं राहूनच पाणी पित असतो. ही एक चुकीची पद्धत आहे.
आणि पाणी कमी घेतल्याने काय आणखी त्रास होतात? डोकेदुखी, तोंडातून दुर्गंध येणे, चक्कर येणे, थकवा येणे, विकनेस म्हणतो ना आपण, विकनेस येते, शरीराला व्यवस्थित एनर्जी मिळत नाही. जर तुम्ही पाणी रोज नियमित पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने जर घेत असाल तर तुम्हाला हे त्रास भोगावे लागत नाहीत. आता राहिला प्रश्न, कोमट पाणी कधी आणि कुणी प्यायचं आहे? सकाळी झोपेतून उठल्याबरोबर सवय नसेल तर सुरुवातीला अर्धा ग्लास कोमट पाणी, अति थंड अति गरम पाणी नाही, कोमट बोलतोय मी, हां, कोमट पाणी अर्धा ग्लास. जर सवय असेलच तर एक ग्लास कोमट पाणी आणि त्यात अर्धा लिंबूचा रस उठल्या सकाळी घ्यायचा आहे. याच्यामुळे काय फायदा होतात? जे काही आपल्या शरीरामध्ये मलमूत्र आहे ते व्यवस्थितपणे बाहेर टाकलं जाईल आणि हे व्यवस्थित बाहेर टाकल्यामुळे लार्ज इंटेस्टाईन म्हणजे मोठी आतडी असते ना आपल्या शरीरामध्ये, त्या मोठ्या आतडीमध्ये जे काही साठलेलं अन्न असतं ते सगळं काही व्यवस्थित बाहेर टाकलं जाईल. जर व्यवस्थितपणे शौच होत नसेल तर हेच अन्न लार्ज इंटेस्टाईनमध्ये सडून विष तयार होऊ शकते आणि पोटदुखी सारखे आजार नियमितपणे उद्भवतात. त्याकरिता सकाळी उठल्याबरोबर पाणी घेणे अति आवश्यक आहे. जसं की मी सांगितल्याप्रमाणे जेवणाच्या एक तास अगोदर पाणी प्यायला पाहिजे आणि जेवणाच्या नंतर कमीत कमी पंचेचाळीस मिनिट, जास्तीत जास्त एक तासानंतर पाणी घेणं आवश्यक असते. आणि रात्रीला जास्त पाणी पिऊ नये, जेवढी गरज आहे तेवढीच गरज पूर्ण करणे. आणि अन्न विघटन करण्याकरिता, अन्न पचन होण्याकरिता पाण्याची शरीराला अति आवश्यक असते. व्यवस्थित पाणी पिल्यामुळे, व्यवस्थित जेवण केल्याने शरीरामध्ये ग्लुकोज, रक्त व्यवस्थित होतं मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी नक्कीच कळवा, असं मी तुम्हाला दररोज बोलतो. पण शक्यतोवर मला असं वाटतं की तुम्हाला माझी भाषा किंवा माझी माहिती तुम्हाला अयोग्य वाटत असेल किंवा तुम्हाला लिहिता वाचता येत नाही असंही होऊ शकतं ना, कारण आजकाल मोबाईल तर कुणीही वापरतं, याचा अर्थ प्रत्येकांनाच लिहिता वाचता येतं असं नाही, बरोबर ना?
म्हणून मला असं वाटतं की ज्या लोकांना वाचता लिहिता येत नाही अशाच लोकांपर्यंत माझा व्हिडिओ कदाचित पोहोचत असेल, त्यामुळे माझ्या व्हिडिओवर लाईक आणि कमेंट येत नाहीत. बघूया कितले बघूया किती लोकांना कमेंट करता येते आणि लाईक करता येते. मग मला कळेल की शिकलेले लोकच माझा व्हिडिओ बघतात का कधी शाळेचं तोंड न बघणारे लोक माझ्या व्हिडिओला बघतात, मला कळेल. तर मित्रांनो, मला द्या रजा, मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.